आजच्या रेसिपीमध्ये आपण बघणार आहोत भरपूर प्रोटीनयुक्त रताळ्याचे घारे. असे तर लहान मुले कंदमुळे खातच नाहीत, तर त्याचपासून अशा प्रकारे तुम्ही पदार्थ करून बघा, तुमचे मुलंसुद्धा नक्की आवडीने खातील. तर आज आपण बघणार आहोत रताळ्याच्या घाऱ्या. तर इथं पहिले आमच्या गावाकडे काय करायचे की अशा प्रकारच्या घाऱ्या करायचे. तर आता काय करतायत, ह्याच्या पुऱ्या करत आहेत, पण आपण पुऱ्या न करता आज घाऱ्याच बघणार आहोत. खूप छान अशी रेसिपी आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर चला आता वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. रताळ्याचे घारे बनवण्यासाठी जास्त काही साहित्य लागत नाही, फक्त 3 जिन्नसमध्ये घारे आहे ते बनतात, त्याच्यामुळे झटपट अशी होणारी रेसिपी आहे. इथं मी अर्धा किलो एवढे रताळे घेतलेले आहेत. तर बघू शकता अशा प्रकारचे मी मीडियम साईजचे घेतलेले आहेत. इथं छोटी मोठी तुम्ही कशी पण घेऊ शकता. त्यासाठी इथं मी अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे आणि गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर गव्हाच्या पिठाचे प्रमाण मी आता सांगणार नाही, लागेल तेवढं इथं मी गव्हाचं पीठ वापरणार आहे. आता इथं मी हे जे रताळे आहेत ना सगळ्यात पहिले उकडवून घेते. तर आपल्याला रताळे उकडवून घ्यायचे आहेत. इथं आता मी रताळे आहेत ते असे शिजवून घेतलेले आहेत. तर बघू शकता त्याचे साल पण काढून घेतलेले आहेत. आता इथं मी हाताने स्मॅश करते. इथं मी चांगल्या प्रकारचे शिजवून घेतल्यामुळे पटकन असे मॅश होत आहेत. तुम्ही तर व्हिडिओमध्ये बघतच आहात. अशा प्रकारे हाताने मॅश करून घ्यायचे आहेत. आता ह्याच्यामध्ये जो गूळ घेतला होता ना तर तो घालायचा आहे. गुळच घालायचा आहे, साखर घालू नका, कारण गुळाने छान अशी टेस्ट लागते. त्याच्यामुळे शक्य असेल तर गुळच घाला. आता हा जो गूळ आहे तो मी या रताळ्यांसोबत छान अशा हाताने स्मॅश करून घेते. इथं आपल्याला पाक वगैरे काही करायची गरज नाही, कारण हे रताळ्याच्या उष्णतेने जरा थोडंसं ते गूळ पण आहे जरा मॅश होतो. इथं तुम्हाला चिरून नसेल घ्यायचं तर खिसून घ्या, जेणेकरून पटकन असं त्याच्यामध्ये मिक्स होईल. तर चला मी हातानेच असं हे सगळा गूळ आहे तो ह्या रताळ्यांमध्ये मिक्स करून घेते. अशा प्रकारे सगळा मी रताळ्यांमध्ये गूळ आहे तो मिक्स करून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये मी चवीसाठी वेलची पूड घालत आहे. वेलची पूड अवश्य घाला, जेणेकरून छान असे टेस्ट येईल तुमच्या घाऱ्याला. आता इथं मी एक चमचे एवढी वेलची पूड घालून घेते. आता इथं मी गव्हाचं पीठ जे घेतलं होतं ना तर ते घालून घेते. तर एकदम न घालता आपल्याला थोडं थोडं करून हे पीठ आहे ते घालायचं आहे. इथं आपण पाण्याचा वापर केलेला नाही, त्याच्यामुळे थोडं थोडं करूनच हे पीठ आहे ते जेवढं मावेल ना तेवढंच घालायचं आहे. आता ह्याच्यात थोडंसं चवीनुसार मी मीठ घालत आहे. आता हे जे पीठ आहे ते आपल्याला ह्या मिश्रणामध्ये छान असं हातानेच मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही व्हिडिओ स्किप ना अजिबात करू नका, तुम्हाला तर समजेल की इथं मी बिना पाण्याचे जे पीठ आहे ते भिजवलेलं आहे. जे पण गुळाचं पाणी आणि रताळ्याचा ओलसरपणा असतो ना त्याच्यामध्येच आपल्याला हे जे पीठ आहे ते भिजवायचं आहे, जेणेकरून छान अशी आपल्या घारेला टेस्ट येते. तर अशा प्रकारे हाताने संपूर्ण जे पीठ आहे त्या रताळ्याच्या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. इथं मावेल तेवढंच पीठ घालायचं आहे. जसं आपण चपातीला भिजवतो ना तशा प्रकारे हे पीठ आहे भिजवायचं आहे.
तर चला आता मी असं हे पीठ आहे ते भिजवून घेते. अशा प्रकारे मी जे पीठ आहे ते भिजवून घेतलेलं आहे. जास्त पण घट्ट किंवा जास्त पण सैल असं भिजवलेलं नाही, नॉर्मल आपण चपातीला भिजवतो तसं भिजवलेलं आहे. आता हे जे पीठ आहे ते आपल्याला 15 ते 20 मिनिटांसाठी असंच ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून छान असं भिजेल आणि मस्त अशा आपल्या घाऱ्या पण येतील. तर चला असंच मी ठेवून देते. झालेले आहेत आणि आपलं पीठ पण छान असं भिजलेलं आहे. आता ह्याच्या आपण घाऱ्या करायला घेऊया. तर बघू शकता मस्त असं झालेलं आहे. आता इथं जसं आपण चपातीला एक छोटासा गोळा घेतो ना तशा प्रकारे इथं गोळा घ्यायचा आहे. जरा थोडीशी जाडसर अशी घारी करायची आहे, खायला एकदम छान अशी लागते. आता इथं मी पिठामध्ये बुडवून तर अशा प्रकारे आता मी लाटून घेते. जशी आपण चपाती लाटतो ना तशा प्रकारे लाटून घ्यायचे आहे. तर इथं मी तुपाचा वापर केलेला आहे. तुम्हाला तेल लावायचं असेल तर तुम्ही तेल लावू शकता, पण तुपाने अजून छान अशी टेस्ट येते, त्याच्यामुळे शक्य असेल तर तूपच लावा. इथं मी तुपाचा वापर केलेला आहे आणि भाजायला पण मी तूपच लावणार आहे. आता जसं आपण चपातीला फोल्ड करतो ना तशा प्रकारे इथं फोल्ड करून घेतलेला आहे. छान असं प्रेस करून आता हिची आपली गोल अशी घारी लाटून घ्यायची आहे. इथं तुम्ही ह्याच्या पुऱ्यासुद्धा करू शकता, पण पुऱ्यापेक्षा हे छान अशी टेस्ट लागते. खरपूस असं भाजून घेतल्यावर मस्त अशी त्याची टेस्ट लागते. तर थोडा थोडा पिठाचा वापर करून मी आता ही जी घारी आहे ती लाटून घेते. पहिलं गावाकडं काय व्हायचं माहिती आहे का, आम्ही पिकनिकला जायचो ना त्यावेळेस आमची आई ना अशा प्रकारे हे घाऱ्या डब्यासाठी करून द्यायची. तर इथं जरा थोडीशी मी जाडसर अशी घारी करणार आहे. तर चला मी सगळी अशी घारी आता लाटून घेते. इथं आता मी जी पूर्ण ही घारी आहे ती छान अशी लाटून घेतलेली आहे. जरा थोडीशी जाडसरच लाटलेली आहे. आता इथं मी घारी भाजण्यासाठी इथं मी तवा गरम करायला ठेवलेला आहे आणि तवा आपला छान असा गरम झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये मी सगळ्यात पहिले तूप लावून घेते. तूप लावल्यामुळे काय होतं, खाली लागत नाही, त्याच्यामुळे पहिले तूप लावून घ्यायचं आहे. आणि इथं मी तुपातच हे भाजत आहे, त्याच्यामुळे तूप लावून घ्यायचं आहे. तुम्ही तेल भाजायचं तुम्ही तेल लावून घेऊ शकता. तवा छान तापला की आपल्याला ही घारी आहे ती घालायची आहे. एका बाजूने छान भाजली की आपल्याला लगेच दुसऱ्या बाजूने पलटून घेऊन दुसऱ्या बाजूने पण छान अशी खरपूस भाजून घ्यायची आहे. आता इथं मी तूप लावून घेते.
दोन्ही साईडला भरपूर असं तूप लावून घ्यायचं आहे. आता ह्या स्टेजला आपल्याला गॅस कमी करून छान अशी खरपूस भाजून घ्यायची आहे. आता इथं मी गॅस कमी केलेला आहे आणि आता ही घारी आहे ती छान खरपूस भाजून घेते. इथं जी घारी आहे ती आपली दोन्ही बाजूनी छान अशी भाजून झालेली आहे. आता इथं मी जी घारी आहे ती काढून घेते आणि बाकीच्या पण घाऱ्या आहेत ना त्या अशाच प्रकारे सगळ्या करून घेते. इथं आपल्या गुळाच्या घाऱ्या तयार झालेल्या आहेत. तर बघू शकता मस्त अशा मी खरपूस अशा तुपामध्ये भाजून घेतलेल्या आहेत आणि तर तुम्ही तर बघू शकता मस्त अशा दिसत आहेत आणि त्याचा कलर बघू शकता. ही जर तुम्ही घारी एकदा करून ठेवचाल तर 8 दिवस आरामशीर राहतील, कारण ह्याच्यामध्ये आपण पाण्याचा काही वापर केलेला नाही. बिना पाण्यामध्ये हे जे पीठ आहे ते भिजवलेलं आहे, त्याच्यामुळे 8 दिवस तरी आरामशीर ह्या घाऱ्या राहतील आणि तुम्ही प्रवासात सुद्धा अशा प्रकारचे घाऱ्या करून घेऊ जाऊ शकता. तेलकट खाण्यापेक्षा तुम्ही अशा प्रकारचे घारे आहेत ना तर अशा करून बघा, टेस्ट तर अप्रतिम लागते. अशाच प्रकारचे आपण रताळ्याचे सुद्धा म्हणजे भोपळा असतो ना त्याच्यासुद्धा घाऱ्या करू शकतो, पण ही घारी टेस्टला अप्रतिम लागते. एकदा तुम्ही नक्कीच करून बघा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि असंच माझ्या चॅनलवर कनेक्ट राहा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.